कमळी या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे कमळीची टीम आता ग्राउंडवर पोहोचलेली आहे. अनिकाची टीम देखील ग्राउंडवर पोहोचलेली आहे. आता मात्र कॅप्टन कॅप्टन दोन्ही कॅप्टन समोरासमोर आलेले आहे. आता मात्र कोणाची टीम अगोदर खेळणार त्याच्यासाठी आता तयार केलेले असतात. आता मात्र खेळायला सुरुवात झालेली असते आणि अनिकाच्या टीमला पहिला डाव खेळण्याची संधी मिळालेली असते. आता मात्र इकडे साहेबाने इथे ऋषीला व्हिडिओ कॉल केलेला असतो आणि मग आता इथे ऋषी सगळं व्हिडिओ कॉलवर बघत असतो. आता कमळी तिच्या टीमला सांगत असते की आता मी तुम्हाला पुन्हा कसं खेळायचं ते सांगणार नाही. आता मात्र आपल्याला जय शिवाजी जय भवानी म्हणत आता खेळायला सुरुवात करायची आहे आणि जिंकायचं आहे, असं जेव्हा कमळी तिच्या टीमला सांगत असते आणि मग आता मुलीही जिद्दीने खेळायला आता लागलेल्या असतात. इकडे ऋषी व्हिडिओ कॉल आलेला असतो. आता राधिका हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि आता ऋषीने राधिकाला बघून खूप आनंद झालेला असतो. आता राधिका म्हणते आणि मग ऋषी म्हणतो, ये चल आपल्या टीमची कबड्डीचा सामना सुरू झालेला आहे, तू पण बघ. आता मात्र राधिका आणि ऋषी दोघेही कबड्डीचा सामना बघत असतात. आता मात्र इथे अनिका ही खूप जोरजोरात ओरडत असते आणि आता सामना सुरू होतो आणि ह्या मुली क कमळीच्या कबड्डीच्या सामन्याच्या मुली खूप घाई करत असतात. एक एक करून त्या आऊट होत असतात. आता निंगीने एंट्री मारलेली असते. निंगी देखील पहिल्याच डावात आऊट होते. आता मात्र सगळी जबाबदारी कमळीवर पडलेली आहे. आता मात्र इकडे अनिका ओरडते, ए निंगू पिंगू कच्चा लिंबू गावाला जाण्याचा रस्ता धर, असं जेव्हा ओरडते तेव्हा आता ऋषी म्हणतो, ती अनिका बघितली का वहिनी कशी आपल्या टीमला त्रास देत आहे, त्या आता सगळी जबाबदारी कमळीवर पडली आहे. आता राधिका गालात हसत असते. राधिका म्हणते, हिला कमळीची किती काळजी आहे. आता मात्र ऋषी म इथे म्हणत असतो की आता काय होईल, आता कमळी मग एंट्री कमळीची एंट्री पडते आणि कमळीने जबरदस्त एंट्री मारलेली आहे आणि सगळ्या जणींना कमळीने आऊट केलेलं असतं. आता मात्र कमळी आणि कमळीला सगळ्यांनी धरलेलं असतं. आता मात्र सगळ्यांचं लक्ष तिकडं वेधलेलं असतं. आता कमळी खरंच जिंकेल का? आणि मग आता इकडे अनिका आणि रागिनी दोघीही आनंदात असतात, कारण की त्यांना वाटत असतं की आता कमळी आऊट होणार, पण शेवटच्या क्षणामध्ये कमळीने सगळ्यांना ओढून इथे ओढून आऊट केलेलं असतं. आता कमळीचा सामना जिंकलेला असतो. असं एक एक करून सगळे सामने त्या जिंकलेल्या असतात. आता मात्र सामने जिंकल्याच्या नंतर मात्र त्या ऋषीला परत व्हिडिओ कॉल करतात. साहेबाला खूप आनंद होतो की आता त्या सगळा सामना जिंकलेला आहे म्हणून. आता इकडे राजन गौरीला आणि त्याच्या मुलीला शोधून शोधून थकलेला असतो आणि एका जागेवर बसतो आणि अन्नपूर्णाला फोन करतो. तेव्हा अन्नपूर्णा म्हणते, अरे सापडली का तुला गौरी, कशी आहे आणि माझी नात कशी आहे, केवढी झाली? तेव्हा राजन म्हणतो, नाही सापडले अजून. तेव्हा आता अन्नपूर्णा म्हणते, तू हार मानायची नाही, तुला त्या गावामध्ये आबांचा फोटो सापडला ना, आणि तशाच गौरी आणि माझी नात पण तुला त्याच गावामध्ये सापडेल, तू आता हार मानू नको, त्यांना शोधल्याशिवाय तू आता घरी यायचं नाही, असं ती सांगत असते. तेव्हा राजन म्हणतो, ठीक आहे, मी शोधण्याचा प्रयत्न करतो. मग अन्नपूर्णा फोन ठेवते. अन्नपूर्णा सदानंद आजोबांना म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना राजन तिकडे कशासाठी गेला आहे, आता आपल्या त्या नातीला आणि गौरीला शोधण्यासाठी गेलेला आहे. तेव्हा आता ती अन्नपूर्णा इथे बाबांना सूप पाजत असते आणि ती सांगत असते की आई आंबेच्या कृपेने आपल्या त्या दोघीही राजनला लवकर मिळू दे, असं ती सांगत असते. तेव्हा सनान सदानंद बाबा अन्नपूर्णाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. ते म्हणत असतात की त्यांना माहीत असतं, ते कमळीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण अन्नपूर्णाला ते काय सांगता आहेत हे काहीही कळत नाही. आता मात्र इकडे कमळीने त्यांच्या टीमने सगळे सामने जिंकलेले असतात. आता मात्र त्या ऋषीला इथे कॉल करतात. साहेबासुद्धा ऋषीला कॉल करतो आणि मग सगळ्याजणी म्हणतात की सर आम्ही सगळे सामने जिंकलेले आहे आणि आम्ही सेमीफायनलपर्यंत आता पोहोचलेलो आहोत, असं आता कमळी सांगत असते. आणि मग आता ऋषी सगळ्या मुलींना सगळ्या मुलींचं कौतुक करत असतो. आता मात्र ऋषी म्हणतो की आपल्याला इंटरनॅशनल सामन्याला आता खेळायला जायचं आहे आणि आपण जाऊन आपल्याला जिंकायचं आहे, असं इथे कमळीच्या टीमला ऋषी सांगत असतो. आता मात्र ऋषीला खूप आनंद झालेला असतो की त्याची टीम आता सेमीफायनलपर्यंत पोहोचलेली असते. आणि आता इकडे कामिनी आता कमळीच्या घरी पोहोचलेली असते आणि आता तिची माणसं देखील तेथे आलेले असतात. आता सरू आतमध्येच असते आणि आता कामिनी इथे पोहोचलेली असते. तेव्हा आता अनिका आणि रागिनी ह्या कामिनीला फोन करतात. आता अनिकाला खूप राग आलेला असतो. अनिका म्हणते की ग्रॅनी आजी तू तिकडे गेली होतीस त्या कमळीच्या आईला सांगायला, ती कमळी इथेच आहे आणि सगळे सामने तिने जिंकलेले आहे, ती सेमीफायनलपर्यंत पोहोचलेली आहे, तू काहीच केलं नाही. आता मला असं वाटत आहे की त्यांना मारून टाकावं असं मला वाटत आहे. रागिनी म्हणते, अगं तू काय बोलते आहेस हे? अनिका म्हणते की तू आता काही करणार आहेस का ग्रॅनी आजी, नाहीतर आता मीच काहीतरी करेल. तेव्हा आता इथे ग्रॅनी आजी म्हणते, कामिनी म्हणते की तू हार मानू नकोस, बघ आता मी इथे कमळीच्या घरी पोहोचलेली आहे, आता मात्र त्या कमळीच्या आईला आणि तिला सोडणार नाही. आणि मग तेवढ्यात अनिका फोन ठेवते आणि आता कामिनी तिच्या घरी आलेली आहे आणि आता तिची माणसं देखील तिच्यासोबत आहे. आणि तिच्या माणसांनी ती कामिनी सांगते की आता मात्र या घराला आपण आग लावून पेटून देऊया. आता तिची माणसं सगळ्या घरावर रॉकेल टाकतात आणि तिथे आता सगळ्या घराला आग लावलेली आहे. आता मात्र हे सरूच्या लक्षात आलेलं आहे. सरू जेवढं तेवढं आपलं जे गरजेचं सामान आहे ते पिशवीत भरते आणि मागच्या दारानं सरू आता तिथून निघालेली असते. आता सरू खूप घाबरलेली आहे. कामिनीची नजर चुकवत आता सरू तिथून सरूने पळ काढलेला असतो आणि आता कामिनीने कमळीचं आणि कमळीचं घराला पेटून दिलेलं असतं. आता मात्र सरू पळत पळत इकडे वर्षाच्या घरी आलेली असते. आता वर्षाच्या घरी पोहोचताच वर्षाच्या दाराला पण कडी कुलूप असतं. तर आता सरू खूप घाबरलेली आहे. तिला माही तिला वाटतं की वर्षा कुठे गेली. आता वर्षाही तिच्या घरी नसल्यामुळे सरूला आता कुठे जावं याचा याची खूपच काळजी वाटत असते. आता सरू खूप घाबरलेलीच असते. आता मात्र इकडे कमळी कमळीचा सामना आता सेमीफायनलपर्यंत पोहोचलेला आहे. आता मात्र त्या कामिनीची चाल जी आहे ती आता कमळीला आणि तिच्या आईला खरंच सोडील का आणि आता राजन त्यां राजन त्यांचा शोध घेईल का? असे जबरदस्त ट्विट्स आणि जबरदस्त भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.